हे तुम्हाला धापा चालणार का? हे का हसले हे ह्यांनाच कळालंय फक्त, तुम्हाला काही माहित नाही ह्याच्यातलं. लक्ष देऊन ऐका. त्याचे हाक मारायचे सुद्धा टाप नाही पुन्हा. दार उघडतेस का ग, म्हणजे उघड नाही, उघडतेस का ग. मग ती मधून दरवाजा उघडणार, मग हे आम्हाला घेऊन मध्ये जाणार. ती म्हणते काय महाराज आले चहा प्यायला, बंटी चहा बनव, तू पण घेऊन महाराजांना पेन दे, मला फार कंटाळा आलाय. तर बघा आहे का, ही पुण्यातली मुंबईतली भाषा आहे महाराज. पण खेड्यापाड्यातला नमुना वेगळाच आहे. 9 ते 11 कीर्तन संपलं की आमच्याकडे लांबून जय हरी आता का दुधाला, तेव्हा दुधाला दूध घ्यायला सुद्धा म्हणत नाही ते. मग आम्ही त्यांच्याबरोबर जाणार, त्यांच्या घरचे झोपलेले असणार, मग ते लांबूनच अय बायकोचं नाव आहे काय, काहीतरी नाव असेल ना काहीतरी, उघडणं या करतात का नाही गावाकडले माणसं, हेच करतात का नाही? अय अरे उघड ना. ती म्हणते काय लावलंय हो, ट्याव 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 ट्याव. माणसाला झोप लागली तर उगत महाराज आलाय जा म्हणाव त्याला चुलीत निघालो. तेव्हापासून ना मधला मार्ग काढा महाराज, मधला मार्ग काढा. तुम्ही चहा पाजू नका आणि घरी नेऊ नका, सुट्टे 10 रुपये द्या, मी वाटण पितो. काय करायचं महाराज, कुठं कोणाच्या घरी जाऊन उगाच बोलणं खायचं? बोलत नाही. बोलत असताना माणसाची भाषा नेहमी गोडच असली पाहिजे. आम्ही रोज एका गावात येतो, असले खतरनाक खतरनाक अनुभव आले ह्या मला 2 वर्षात महाराज. पहिले एवढे नव्हते आले, पण ह्या 2 वर्षात खतरनाक अनुभव आले. लोक कुठं काय बोलते त्याचा नियमच नाही महाराज. साताऱ्याला गेलो तुम्ही कीर्तन, आणि साताऱ्याला कीर्तनला गेल्यानंतर एका माणसानं मला जेवायला नेलं, आणि जेवायला नंतर गेल्यानंतर त्यानं मला पोट भरून जेव घातलं. मी जेवण केलं आणि बाहेर आलो, तो माणूस सुद्धा माझ्याबरोबर बाहेर आला. मी एका खुर्चीवर बसलो, तो एका खुर्चीवर बसला, आणि ते माणूस मला बोलू लागला. आता त्याची भाषा बोलण्याची अशी होती, तो मला म्हणला महाराज, म्हणलं काय, जेवलात का? म्हणलं, जेवलो. पोट भरून जेवलात का? म्हणलं हो जेवलो. जेवण आवडलं का? म्हणलं आवडलं. घरी मिळतंय का? म्हणलं घरी का मी कडबान गाजरे गवत खातो काय? म्हणलं घरी मिळते का म्हणजे भिकारी काय मी? बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे महाराज, हे धोत्रावाले लोक गरीब असते, सहज म्हणतात वारकरी म्हणजे भोळ्या लोकांचा कारखाना. वारकरी भोळे नाहीत, रोज गोळे खातेत. तुम्हाला आहेत का गोळे? आम्हाला रोज गोळे आहेत महाराज. बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे महाराज, लोकांना घरी सांभाळीत कुणी नाही म्हणून हे बाहेर फिरते. असं काही नाही महाराज, असं काही नसतं. ही परमार्थाची आवड आहे. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्हाला फिरावं लागतं. आम्ही फिरतोच म्हणून अजून थोडे थोडे ढग येतात आणि पाऊस येते. जेव्हा हे बंद होईल ना महाराज, तेव्हा ढग बी येणार नाहीत आणि पाऊस बी येणार नाही.
अजून गावागावात सप्ताह चालू आहेत, गावागावात कीर्तन व्हायलेत, भजनं व्हायलेत, नामस्मरण घडायले, म्हणून अधूनमधून आबाळ येते. पाऊस नका काही ना, पण आबाळ येते. बरोबर आहे का नाही? कशामुळं? ते थोडे थोडे अजून भजनं कीर्तन प्रवचन चालू आहे. तुम्ही कीर्तन आयोजित करायला तर आम्ही कीर्तन करायला म्हणून थोडेफार अजून कृपा आहे. पण ज्या दिवशी या जगातलं भजन बंद होईल, ज्या दिवशी या जगातलं कीर्तन बंद होईल, ज्या दिवशी या जगातलं नामस्मरण बंद होईल, त्या दिवशी या जगात पाऊसच पडणार नाही महाराज. लक्षात राहू द्या. म्हणून नामस्मरण घडणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं आणि देवाचं भजन करणं या गोष्टी आपण केल्या पाहिजे. बघा, थोडं बोलायचं पण गोड बोलायचं. लोक गोड बोलत नाही, सहज बोलते सहज. एक जणानं तर मला जेवायला नेलं आणि अर्धी चपाती वाढली ताटात. त्याला वाटलं हे असं दिसतंय माईकच्या दांड्यावनी, आता मी असा दिसत असलो तरी 2-3 चपात्या खातोय. बऱ्याच लोकांना माझ्या तब्येतीचंच काय घेणं देणं असते की माझ्याकडे बघितलं की नाराजच होते, हे का म्हणतात आजचा कीर्तनकार, आता मला का काय काय रोग आलाय का काय आलाय नेमका, तब्येत असली झाली म्हणून काय झालं? लोकांना काय घेणं देणं, तब्येतून काय करायचं महाराज. बरेच एक जण त्यांना अर्धीच चपाती वाढली, ताटातली संपली, मनीना बी गेला दुसरी घ्या म्हणून. मी म्हणलं चपाती, मग बायकोला म्हणलं ए आण लवकर, ह्याला मिळत नसते पुन्हा. त्या बघा आहे का, आता मिळत नसती चपाती. चपाती आणि भाकरी म्हणजे काय त्याचं ते, ही भाषा जमत नाही महाराज. भाषा माणसाची चांगलीच असली पाहिजे. बोलताना माणसानं गोडच बोललं पाहिजे. सिटीमध्ये कीर्तन केलं की वेगळेच बोलतात, खेड्यामध्ये कीर्तन झालं की वेगळेच बोलते. 7 ते 9 पुण्या मुंबईला जा, 7 ते 9 कीर्तन आहे. खेड्यापाड्यात 9 ते 11 कीर्तन आहे. 7 ते 9 कीर्तन संपलं की आम्हाला वेगळेच लोक भेटतात. 9 ते 11 कीर्तन संपलं की वेगळेच लोक भेटतात. 7 ते 9 कीर्तन संपलं की सिटीतले लोक आमच्याकडे येतात. नमस्कार महाराज, नमस्कार, चहा घ्यायला येता का? म्हणलं तुम्ही नेत असाल तर येतो. मग ते आम्हाला चहा घ्यायला घेऊन जातात. मग त्यांची बायको घरात झोपलेली असते, त्याची काय दरवाजा टाप होत नाही पुन्हा, ते असं कटकट करते नुसतं. वर्षा, ए वर्षा, हे तुम्हाला धापा चालणार का? हे का हसले हे ह्यांनाच कळालंय फक्त, तुम्हाला काही माहित नाही ह्याच्यातलं, लक्ष देऊन ऐका. त्याचे हाक मारायचे सुद्धा टाप नाही पुन्हा. दार उघडतेस का ग, म्हणजे उघड नाही, उघडतेस का ग, मग ती मधून दरवाजा उघडणार, मग हे आम्हाला घेऊन मध्ये जाणार. ती म्हणते काय महाराज आले चहा प्यायला, बंटी चहा बनव, तू पण घेऊन महाराजांना पेन दे, मला फार कंटाळा आलाय. त्या बघा आहे का, ही पुण्यातली मुंबईतली भाषा आहे महाराज. पण खेड्यापाड्यातला नमुना वेगळाच आहे. 9 ते 11 कीर्तन संपलं की आमच्याकडे लांबून जय हरी, आता का दूध आला, तेव्हा दूध आला, दूध घ्यायला सुद्धा म्हणत नाही ते. मग आम्ही त्यांच्याबरोबर जाणार, त्यांच्या घरचे झोपलेले असणार, मग ते लांबूनच अय बायकोचं नाव आहे काय, काहीतरी नाव असेल ना काहीतरी, उघड ना या करतात का नाही गावाकडले माणसं, हेच करतात का नाही? अय अरे उघड ना. ती म्हणते काय लावलंय हो, ट्याव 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 ट्याव. माणसाला झोप लागली तर उगत महाराज आलाय जा म्हणावं त्याला चुलीत निघालो.
तेव्हापासून मी मधला मार्ग काढला महाराज, मधला मार्ग काढला. तुम्ही चहा पाजू नका आणि घरी नेऊ नका, सुटे 10 रुपये द्या, मी वाटण पितो. काय करायचं महाराज, कुठं कोणाच्या घरी जाऊन उगाच बोलणं खायचं? काही बोलत आहेत महाराज. 7 ते 9 वेगळे, 9 ते 11 वेगळे. बोलताना माणसाची भाषा गोड असली पाहिजे. आम्ही गावात नुसतं गाडीतून उतरलो की हे गावातले तरुण पोरं असतात का, ह्यांना परमार्थाचा कीर्तनाचा काही संबंध नसते. आमचे पांढरे कपडे बघितले की आले बघ, अय आला रे मोरांग्या, त्या बाका. अरे का बैल आहे का काय आहे ते मोरांग्या म्हणायला? हा? बगळे बगळे म्हणतात का नाही? ही भाषा नाही जमत. माणसाची भाषा ही गोडच असली पाहिजे, मावळच असली पाहिजे. गोड बोलल्यानं जे काम होतंय ते कडू बोलून नसलं वाईट बोलून होत नाही. गोड बोलण्यामध्ये पावर आहे. गोड बोला तुम्ही, तुमचं कसलं काम होतंय. फक्त वाणी कशी असली पाहिजे? गोड असली पाहिजे. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. वाणी ही अमृतासारखी गोड असली पाहिजे आणि मिळालेला देह आपण देवाच्याच कारणासाठी समर्पित केला पाहिजे. देह देवाचे कारणी. देवानं आपल्याला हा नरदेह दिलाय, हे हात दिलेत, हाताने टाळीच वाजवली पाहिजे. पाय दिलेत, पंढरपूरची वारी केली पाहिजे. कान दिलेत, कीर्तन भजन ऐकलं पाहिजे. डोळे दिलेत, देवाचं स्वरूप पाहिलं पाहिजे. नाक दिलं, हे सगळे अवयव देवानं आपल्याला दिले. आणि हे सगळे अवयव देत असताना देवानं बारीक बारीक गोष्टीचा विचार केला आणि बारीक बारीक गोष्टीचा विचार करून नरदेह दिला. महाराज सोपं नाही महाराज. हा एक एक अवयव म्हणजे कोट कोट रुपये दिले तरी आज मिळणार नाही. पाय ज्याचा गेला ना त्या माणसाला विचारा पायाची किंमत. 10-5 कोटी रुपये दिले तरी ओरिजिनल ती ओरिजिनलच असते. तुम्ही डुप्लिकेट पाय बसून घेऊ शकतात, पण ओरिजिनल पायाची सर त्याला येऊ शकत नाही. म्हणून एक एक अवयव देवानं आपल्याला बारीक बारीक गोष्टीचा विचार करून दिलाय. कोरोना आपण सगळ्यांनी अनुभवला, कोरोनाचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतला. कोरोनामध्ये आपल्या प्रत्येकाच्या तोंडावर काय होतं? मास्क होतं, मास्क होतं. प्रत्येकाच्या तोंडावर आपल्या मास्क होतं. मास्क आपण कुठं अडकायचो? कानाला अडकीत होतो. मग देवानं कान जर तिथं दिले नसते तर मास्क कुठं अडकायचं होतं? सांगा बरं, सांगा. 2 मिनिटं घ्या माझे. सांगा महाराज, आम्ही इथे इथं अडकिलं असतं, होती का जागा? पण देवाला सुद्धा माहिती असेल 2020 मध्ये कोरोना येईल, लोकांना तोंड झाकावं लागतील, तोंड झाकण्याकरता मास्क नावाचा पदार्थ असेल आणि तो पदार्थ अडकण्याकरता काहीतरी जागा लागेल, म्हणून देवानं कानाची रचना केली का नाही इथं बरोबर? हे कान जर इथं नसते ना महाराज, इकडे तेलगावला नाही तिकडे ओढून जावं लागलं असतं. बारीक मुचकुनीचे 2 खिळे बघावं लागले असते, असं इकून एक ठोकावं लागला असता आणि इकून एक पुन्हा मास्क अडकावं लागला असतं. पण देवानं कानाची रचना बरोबर केली. प्रत्येक अवयव देताना विचार केलेला आहे देवाने. हे देवानं नाक इथं दिलं, हे पाठीला काऊन दिलं नाही? नाक जर पाठीला दिलं असतं तर माणसाला जेवायला 1 तास लागला असता. तुम्ही म्हणता महाराज नाकाचा आणि जेवणाचा काय संबंध आहे? नाक परीक्षा करते, चांगलं असेल तर खा, वाईट असेल तर फेकून द्या. कोण सांगते? नाक सांगते. मग असा घास घ्यावा लागला असता, इकडे नाकाला दाखवावा लागला असता, पुन्हा तोंडात घालावा लागला असता. म्हणजे घास घ्यायचा, नाकाला दाखवायचा, तोंडात घालायचा, घास घ्यायचा, नाकाला दाखवायचा, तोंडात घालायचा. 1 तास लागला असता का नाही? पण देवानं नाकाची रचना बरोबर तोंडाच्या कुठं केली? वरती केली. बरं, हे नाक इथं दिलं, हे नाक पुढे खालीच का दिले, वर का दिले नाही? वर दिले असते ते असल्या लहान लेकरांना जाता येता गाडी गाडी म्हणून माती भरली असती.
झालं असतं का नाही असं? देवानं बारीक बारीक गोष्टीचा विचार केलेला आहे महाराज, आणि बारीक बारीक गोष्टीचा विचार करून देवानं हा नरदेह दिलाय. मग सुंदर असा हा नरदेह आपल्याला मिळाला. या मृत्यू लोकात नरदेह मिळणं ही फार मोठी संधी आहे बघा. पुन्हा पुन्हा मिळत नाही, वारंवार मिळत नाही. जसा आंधळ्या माणसाच्या टाळीमध्ये कावळा सापडतो तसा हा नरदेह आपल्याला मिळाला. पावला हा देह काकटाळी न्याय न घडे उपाय घडो आले. जसा आंधळ्या माणसाच्या टाळीमध्ये कावळा सापडतो तसा हा नरदेह आपल्याला या मृत्यू लोकात मिळाला. संधी एकदाच मिळत असते, पुन्हा पुन्हा मिळत नसते. आणि संधी मिळाली की माणसानं संधीचं काय केलं पाहिजे? सोनं केलं पाहिजे. संधीचं सोनं झालं की आपला जन्म सार्थक झाला. संधी पुन्हा पुन्हा संधी वारंवार मिळत नाही महाराज. लताबाई मंगेशकरांना आपल्यातून जाऊन आज बरीच वर्ष झाली, 2-4 वर्ष झाले लता दिदींना जाऊन. लता दिदी गेल्यानंतर जी ABP माझा चॅनलवरती लता दिदींची मुलाखत दाखवली होती आणि त्या मुलाखतीमध्ये लता दिदींना पत्रकाराने एक प्रश्न विचारला होता, लता दिदी, ओ लता दिदी, तुमचा आवाज खेड्यापाड्यातल्या प्रत्येक तरुणाला आवडला. लता दिदी, तुमचा आवाज तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला आवडला. लता दिदी, तुमचा आवाज जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला आवडला. नवे नवे तुमचा आवाज जगातल्या प्रत्येक माणसाला आवडला. असं तुमच्या जीवनामध्ये मोठं होण्यासाठी, फोकसला येण्यासाठी, फेमस होण्यासाठी तुम्ही नेमकं काय केलं? त्यावेळेस लता दिदींनी एकाच वाक्यात उत्तर दिलं होतं. लता दिदींनी सांगितलं, माझ्या जीवनात मी मोठी होण्यासाठी सुरुवातीला मला फक्त एका चित्रपटात गाणं गाण्याची संधी मिळाली. काय सांगितलं लता दिदींनी? मला सुरुवातीला फक्त एका चित्रपटात गाणं गाण्याची संधी मिळाली, मी ती संधी दवडली नाही, मिळालेल्या संधीचं काय केलं? सोनं केलं. तसं या मृत्यू लोकात हा नरदेह मिळणं ही फार मोठी संधी आहे आणि ही संधी मिळाली, भजन करणं हे संधीचं सोनं आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला. म्हणून या मृत्यू लोकात आपल्याला नरदेह मिळाला ना दादा, तर हा मिळालेला देह वाया न घालवता आपण तो देवाच्या कारणासाठी समर्पित केला पाहिजे. देह देवाचे कारणी मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. आता सरळ घेतो, वेळ होत आली, लक्ष देऊन ऐका. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही शुद्ध कर्म करा, चांगलं कर्म करा, तुम्हाला फळ चांगलं मिळेल. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध कर्म केल्यानंतर जे फळ जन्माला त्याची वाणी कशी असेल? मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. त्याची वाणी अमृतासारखी गोड असेल, त्याने देह देवाच्या कारणासाठी समर्पित केलेला असेल आणि त्याचं सर्वांग हे निर्मळ असून चित्त गंगाजळासारखं पवित्र असेल. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. माणसाचं हे अंतःकरण गंगाजळासारखं पवित्र असलं पाहिजे. या मृत्यू लोकात माणूस किती दिवस जगला याला किंमत नाही. जीवन जगत असताना माणूस कसा जगला याला फार किंमत आहे बघा. 100 वर्ष जगला निस्ती दारू प्याला, किंमत आहे का? किंमत नाही. 35च वर्ष जगू द्या, पण कसा जगला याला फार महत्व आहे.
तुम्ही 40 वर्ष 35 वर्ष आयुष्य जगत असाल आणि तुम्ही जर परमार्थच करत असाल तर ते खरं तुमचं आयुष्य. 100 वर्ष जगून जर तुम्ही फक्त दारूच पिली तर त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून किती दिवस जगला याच्यापेक्षा माणूस कसा जगला याला फार किंमत आहे. तसं माणूस वरून किती सुंदर दिसतोय याच्यापेक्षा माणसाचं अंतःकरण किती निर्मळ आहे याला फार किंमत आहे. अंतःकरण नेहमी निर्मळ असलं पाहिजे. कोणाविषयी द्वेष, भांडण, तंटा, राग हे माणसाच्या अंतःकरणात नसलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जळकट वृत्ती माणसाच्या अंतःकरणात नसली पाहिजे. मी मगाशीच बोललो, उगं कोणा कोणावर जळत बसू नका. मग ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याच्या त्यात चाललेलं आणि ज्याचे ते मोठं व्हायलेलं आहे, ते लय मोठा झाला आणि ते त्याचं लय नंबर एक चाललंय. अरे तू बसव कीर्तन, तू बी कर ना कीर्तन, जमन तुला बी, तुला बी लोक बोलिते. लय लोक आहे महाराज, लय अवघड आहे असले, तुम्हालाच लय जमायला आणि तुम्हालाच लय तारख आहे. एकदा मी जॅकेट घातलं कीर्तन, ते म्हणलं जॅकेट घातलं जमतं काय की, त्यांनी जॅकेट घातलं तरी बी जमलं नाही. लय लोकांना वाटतं जॅकेट घातलं कीर्तन येते, तसलं काय नसतंय ते. ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा खेळ आहे, ते कोणाला जमत नाही. जॅकेट घालून कीर्तन आला असतं असे किती कीर्तनकार झाले असते ना. प्रारब्ध आहे महाराज. <laughs> आता हे घालायला लागले जॅकेट, पण कीर्तन जमा नाही ना, <laughs> नाही जमत ते. जॅकेट घातलं तरी नाही जमत. ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा कर्माचा खेळ आहे ते, ज्याला त्याला जमतं. म्हणून कोणावर जळू नका बघा. अंतःकरण निर्मळ ठेवा, अंतःकरण निर्मळ ठेवा, कोणावरच जळू नका. एखादा माणूस पुढे चाललाय म्हणून त्याला मागं वाढण्याचे प्रयत्न करू नका. एखादा माणूस मोठा व्हायला म्हणून त्याच्यावर जळू नका. कर्म आहे महाराज, हे प्रारब्ध आहे. ज्याच्या त्याच्या प्रारब्धानं आणि ज्याच्या त्याच्या कर्मानं ज्याला त्या ज्या त्या गोष्टी मिळत असतात. म्हणून अंतःकरण निर्मळ ठेवा. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. आता ऐका, ज्याचं चित्त गंगाजळासारखं पवित्र आहे, ज्याचं सर्वांग निर्मळ आहे, ज्याची वाणी अमृतासारखी गोड आहे, ज्याने देह देवाच्या करणासाठी समर्पित केलेला आहे, असा जो महात्मा आहे, असा जो साधक आहे, अशा महात्म्याचं, अशा साधकाचं जर आपल्याला दर्शन झालं,
तुका मने जाते, तुका मने जाते, तुका मने जाते, तुका मने जाते,
हा तुका म्हणे जाते, तुका म्हणे जाते, तुका म्हणे जाते, तुका म्हणे जाते.
ताप दर्शने विश्रांती,
वा
ताप दर्शने विश्रांती, मुखी
मुखी अमृताची वाणी,
मुखी
मुखी अमृताची वाणी,
मुखी
मुखी अमृताची वाणी,
मुखी
अमृताची
वाणी.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये आपण प्रवेश केलाय. तुकोबाराय बोलतात, ज्याचं चित्त गंगाजळासारखं पवित्र आहे, ज्याचं सर्वांग निर्मळ आहे, ज्याची वाणी अमृतासारखी गोड आहे, ज्याने देह देवाच्या कारणासाठी समर्पित केलेला आहे, असा जो महात्मा आहे, असा जो साधक आहे, अशा महात्म्याचा, अशा साधक.